नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजनेविषयी एक मोठी महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता भारत सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दोन हजार पंचवीसची अद्ययावत लाभार्थी यादी अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. तसेच नाव तपासण्यासाठी कोणती लिंक दिलेली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घरांचं स्वप्न पूर्ण होणार, तसेच पूर्ण प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेची नवीन यादी जाहीर. तर नाव तपासण्यासाठी ही लिंक वापरा. तर यामध्ये मित्रांनो, भारत सरकारने प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार पंचवीसची अद्ययावत यादी लाभार्थी यादी अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये भारत सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण म्हणजेच P M A Y G ची दोन हजार पंचवीसची अद्ययावत लाभार्थी यादी अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. ही योजना ग्रामीण विकास मंत्रालयाच्या अंतर्गत दोन हजार सोळामध्ये सुरू झाली होती आणि यापूर्वी ती इंदिरा आवास योजना म्हणून ओळखली जात होती. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना पक्की घरे उपलब्ध करून देणे आहे. तसेच या घरांच्या बांधकामासाठी सरकार मैदानी भागामध्ये एक लाख वीस हजार ते डोंगराळ प्रदेशात एक लाख तीस हजार पर्यंतची मदत देते. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये पी आय बीनुसार पी आय बीनुसार योजनेच्या सुरुवातीपासून आतापर्यंत तीन कोटीहून अधिक घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. सर्वांसाठी घरे हा उद्देश पूर्ण करण्यासाठी सरकारचे दोन हजार एकोणतीसपर्यंतचे दोन पॉईंट पंच्याण्णव कोटी अतिरिक्त घरे बांधण्याचे लक्ष्य आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणशी संबंधित महत्त्वाचे अपडेट्स. तर यामध्ये पुढे पाहू शकता मोबाईल ॲपमध्ये तुम्हाला हे अँड्रॉइड ॲपद्वारे लाभार्थी घराच्या बांधकामाची स्थिती थेट पाहू शकतात. बांधकाम स्थळाचे जिओ टॅगिंग आणि तक्रार निवारण सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच दुसरी यादी लवकरच जाहीर. तर यामध्ये पहिल्या यादीनंतर एका महिन्याच्या आत दुसरी यादी जाहीर केली जाईल. तसेच ज्यांचे नाव पहिल्या यादीत आले नाही त्यांना पुन्हा समाविष्ट होण्याची संधी मिळेल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये राज्यावर सर्वेक्षण. तर यामध्ये मित्रांनो, सर्व जिल्ह्यामध्ये घरोघरी जाऊन नवीन सर्वेक्षणे केली जात आहेत. याचा उद्देश पारदर्शकता वाढवणे आणि वंचित आणि दुर्बळ घटकातील कुटुंबांना योजनेत समाविष्ट करणे हा आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये पी एम ए वाय जीसाठी जी काही पात्रता आहे त्याविषयी थोडक्यात माहिती ते पाहू शकता. तर यामध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंब ग्रामीण भागातील रहिवासी असावे, त्यांच्या नावावर कोणतेही पक्के घर नसावे, ते S C, S T, O B C, अल्पसंख्याक, ई डब्ल्यू एस किंवा भूमी भूमिहीन मजूर या श्रेणीत असावे. जर एखाद्याचे नाव यादीत नसेल तर ते P M A Y G portal किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन अर्ज करू शकतात. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आवश्यक लागणारी कागदपत्रे, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही महत्त्वाची कागदपत्रे यामध्ये लागणार आहेत. तर यामध्ये Aadhaar card, B P L, S E C C यादीतील नावाचा पुरावा, बँक खाते तपशील. या योजनेतील अर्ज प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य आहे. तसेच मंजुरी सरकारद्वारे दरवर्षी अद्ययावत केल्या जाणाऱ्या प्राधान्य सूचीच्या आधारावर आधारावर दिली जाते. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो P M A Y G दोन हजार पंचवीस यामध्ये तुमचे नाव कसे तपासायचे, तर यामध्ये तुम्हाला एक पोर्टल, एक वेबसाईट दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही हे तुमचे नाव तपासू शकता. तर यामध्ये पाहू शकता की नोंदणी क्रमांक नसतानाही लाभार्थी ऑनलाईन किंवा मोबाईलद्वारे यादी तपासू शकतात. तर यामध्ये सर्वात प्रथम अधिकृत P M A Y G वेबसाईटला भेट द्यायची आहे. तर तुम्हाला इथं ही वेबसाईट तुम्हाला दिसते मित्रांनो, तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला हे चेक करायचं आहे. तर P M A G dot N I C dot in तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हे माहिती पाहिजे. तसेच पुढे पाहू शकता की स्टेक होल्डर्स विभागावर क्लिक करा. त्यानंतर पी एम ए वाय यामध्ये लाभार्थी किंवा लाभार्थी निवडा. तर यामध्ये पाहू शकता की पी एम ए जी लाभार्थी किंवा लाभार्थी शोधा असं निवडा. जर तुमच्याकडे नोंदणी क्रमांक नसेल तर ॲडव्हान्सवर सर्च करा आणि तिथे क्लिक करा. तसेच यामध्ये पुढे पाहू शकता की तुमचे राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. तसेच कॅप्चा एंटर करा आणि सबमिट करा. यावरती सबमिट करून क्लिक करा. तसेच त्यानंतर तुमच्या गावाची संपूर्ण लाभार्थी यादी दिसेल, ज्यामध्ये मंजुरी स्थिती आणि हप्त्याशी संबंधित महत्त्वाची माहिती या ठिकाणी समाविष्ट असलेली दिसेल. तर मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये घरांचं स्वप्न होणार आहे पूर्ण. तसेच नाव तपासण्यासाठीही कोणती लिंक दिलेली आहे तीही आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.